स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
खड्गाची प्रार्थना केली म्हणजे रणचंडी प्रसन्न होते, हा मंत्र तुमचाच ना? आबा, तुम्ही कधीच पांगळे नव्हता. आबांचे डोळे गळतच होते. म्हणाले, बरं वाटलं तुझं बोलणं ऐकून. स्वातंत्र्याच्या यज्ञात तुमची जीवन समिधांप्रमाणे पटापट जळून गेली. मला नेहमी वाटायचं, या यज्ञात माझी आहुती कुठे आहे? मी यज्ञकुंडापासून दूर दूर राहिलो. पण आबा, ते यज्ञकुंड चेतवलं तुम्हीच ना? आणि देशस्वातंत्र्याच्या या वाटचालीत तुमचं पांगळेपण कुठल्या कुठे नाहीसं झालं होतं. तुमच्या प्रतिभेला गरुड भरारीचं स्फुरण चढलं होतं. आणि आबा, चेतलेली माणसं नाहीतरी प्रतिभेच्या बळावरच कार्य करत असतात. अंदमानातल्या यमयातना असह्य झाल्या, जीव अगदी नकोसा झाला, आत्महत्येचं आकर्षण वाटू लागलं. आबा, तुम्हाला खरंच सांगतो, तुमचे शब्द माझ्या कानात घुमू लागले. तोर पारतंत्र्यावरी वीर गेला, स्वातंत्र्य देवीपदी लीन झाला, ईशकृपेच्या कवचासी त्याला, कारागृहाचे भय काय त्याला. आबा, तुमच्या या विचारासरशी मृत्यूची बेडी खळकन गळून पडली. आबा, तुम्ही नसतात तर हे शक्य झालं नसतं. आमचे पाय मातृभूमीला लागलेच नसते. अंदमानातील अज्ञात महासागरात आमच्या अस्थी पडल्या असत्या, त्या अस्थींना गंगा कधी दिसलीच नसती. आबांनी कळवळून विचारलं, फार फार हाल झाले नाही का रे तुमचे? मी म्हणालो, तुमच्यापेक्षा फारच कमी. तुम्ही इथे बसून अभिनव भारताचा उसकटलेला फाटलेला संसार सांधलात, त्याला तोड नाही आबा. तुम्ही इथे ठाण मांडून बसलात म्हणून तर आम्ही आघाडीवर जाऊ शकलो. मुख्य काम आबा तुम्ही केलं. आबा म्हणाले, बसल्या बसल्या मी एवढंच केलं की वडीलकीच्या नात्यानं साऱ्यांना धीर दिला, तुम्हाला धरलं आणि येसू वहिनींना आभाळ फाटल्यासारखं झालं. अरे तात्या, वेलीवर वीज पडली तर तिचं काय रे होणार? तुमच्यासाठी त्यांचा जीव तडफडत होता. आभाळ दाटलं तरी बरसू नाही असं तिचं झालं होतं. वरून खूप धीर धरला होता तिनं, पण पायाच ढासळला होता तिथं ती तरी काय करणार? तात्या, भली भली माणसं हादरली होती, वहिनीचं काय घेऊन बसलास?
आबा बोलायचे थांबले. डाव्या हाताची बाही डोळ्यावरून फिरवली, आवंढा गिळला. पुढे म्हणाले, तुझी काव्यात्मक पत्र यायची, सांत्वन, माझं मृत्यूपत्र, ती दोन्ही पत्र त्यांनी मला दाखवली. म्हणाल्या, आबा कसं लिहिलंय बघा भाऊजींनी. त्यांनी एवढा धीर दिल्यावर आभाळा एवढा विश्वास आला. आता नाही भिणार मी कशाला. मी त्यांना सांगितलं, देशभक्ताच्या अरणीवर प्रतिभेचं घर्षण करून जे स्फुल्लिंग बाहेर पडले त्यातून निघाले तात्याच्या कवितेचे शब्द. ते शब्द नाहीत, ते अग्निपुष्प आहेत. माझं हे बोलणं ऐकून त्यांचा ऊर अभिमानानं काठोकाठ भरून आला. म्हणाल्या, आबा तुम्हाला माहितीच आहे, या माझ्या भाऊजींना पोटच्या पोरासारखं सांभाळलंय मी. का वाटणार नाही अभिमान मला? माझे हे भाऊजी खरंच डोंगरा एवढे मोठे आहेत हो आबा. तात्या, वहिनीचं मन आभाळा एवढं होतं रे. पुन्हा डाव्या हाताची बाही डोळ्यांकडे गेली. मी गप्पच होतो. आबा आठवणींची स्मरणिका ओढतच होते. आबा पुढे म्हणाले, कधी बिजलीसारखी चमकायची तुझी वहिनी, तर कधी नंदादीपासारखी शांत भासायची. त्यांचं जीवन जळतच होतं नंदादीपासारखं. जीवनाची तेलवात सरली तेव्हाच नंदादीप विझला, मोठा होऊन विझला आणि आमच्या मनाला चटका देऊन गेला. आबा, आपली वहिनी काय, तुम्ही काय किंवा मी काय, आपण सारेच मरणाकरताच जन्माला आलो होतो. परंतु आपण मरणार असलो तरी त्या मरणाला अमर करून आपण मरणार आहोत. आपण कधी मृत्यूची भीती धरली होती का सांगा? अभिनव भारताच्या साप्ताहिक सभेत आपण प्रथम मृत्यूचेच पाठ देत होतो नाही का? मृत्यू हा तर आपला सदैव सांगाती होता. जीवन मृत्यू म्हणजे आपल्या लेखी जणू जीवाशिवाची भेट होती. आत्मसमर्पण करून आपण मृत्यूला सुंदर करणार होतो. आपण शत्रूसमोर कधीच याचनेची झोळी पसरली नाही. उलट त्या शत्रूला मारण्यासाठी आपण मृत्यूसमोर मात्र सदैव भिक्षेची झोळी धरली होती. आता मृत्यूचं दान दिल्यानंतर मात्र आपल्या त्या झोळीत स्वातंत्र्याचं दान पडायला हवं होतं. आबा विश्वासानं म्हणाले, हौतात्म्य कधीच वाया जात नसतं. ही तर आपल्या अभिनव भारताची शिकवण आहे. परंतु आपला हा रणसंग्राम एका पिढीपुरता थोडाच आहे. शत्रू उभा असेपर्यंत हा यज्ञ पेटलेलाच असतो. पिढ्यानपिढ्या तो चालूच राहतो.
परंतु मला आता काही कर्तव्य उरलेलं नाही. तुम्ही पराक्रम गाजवून परत आलात. तुम्हाला डोळे भरून पाहिलं तात्या, सारं सारं भरून पावलो. तुमची चीज वस्तू तपासून घ्या. मला जाऊ दे आता. रोगांचे टोकदार काटे आता शरीराला सहन होईनासे झालेत. आता रोगांच्या पिंजऱ्यात कोंडून घातलेलं पाखरू उडून जाणार आहे बघ तात्या. डोळ्याला आता पाणी का? काय राहिलंय माझं? आणि थोडा वेळ डोळे मिटून ते शांतपणाने बसले. मग भसाड्या आवाजात म्हणू लागले, सुंदर मी होणार आता, सुंदर मी होणार, सुंदर मी होणार हो, मरणाने जगणार. जुनी इंद्रिये जुना पिसारा सर्व सर्व झडणार हो. नव्या तनूचे नव्या शक्तीचे पंख मला फुटणार हो. मृत्यू म्हणजे वसंत माझा मजवरी खुलणार हो. सौंदर्याचा ब्रह्मा तो मज सौंदर्ये घडणार हो. मग जणू ब्रह्मानंदात टाळ्या वाजवत ते म्हणाले, तात्या, सारं झालं आता माझं. तुला भेटलो, बाबाला भेटलो, आनंदी आनंद झालाय बघ. आत अंतःकरणात आनंदाशिवाय दुसरं काही नाही. मरता मरता मी हसत सुटणार आहे. हसत हसत मरणं हा आता गोविंदाचा प्रेमपंथ ठरणार आहे तात्या. आणि आमची ही भेट झाल्यानंतर अवघ्या 15 दिवसातच हा पांगळा महाकवी हसता हसता मरण पावला. या कवी गरुडानं जुना पिसार टाकून नवा पिसारा धारण केला. जणू माझ्या भेटीसाठीच रोगांच्या पिंजऱ्यात आत्म्याचं पाखरू कोंडू घातलं होतं. मृत्यूबरोबरच ते मुक्त झालं. एके दिवशी सकाळी देशगौरव सुभाषचंद्र बोस हे सावरकर सदनात आले आणि दत्त म्हणून माझ्यासमोर येऊन उभे राहिले. त्यांची ती भव्य हसरी मुद्रा अजूनही माझ्या डोळ्यांसमोर दिसतेय आणि मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी त्यांच्याशी केलेली बोलणी मला अजूनही स्मरतात. 22 जून 1940 या दिवशी जर्मनीनं फ्रान्सचा पाडाव केला. जणू माझ्या मार्सेलिस प्रकरणाचा सूड उगवला गेला होता. त्याच दिवशी माझी आणि सुभाषचंद्रांची ती भेट झाली. औपचारिक गप्पागोष्टी झाल्यावर आणि परस्परांच्या प्रकृतीची परस्परांनी विचारपूस केल्यावर सुभाषचंद्र मला हसत म्हणाले, आत्ताच जिनांना जाऊन भेटलो, त्यांनी मला तुमच्याकडे पाठवलं. म्हणजे हा टोलवाटोलवीचा प्रकार झाला असंच ना? या माझ्या बोलण्यावर ते मनापासून हसले आणि म्हणाले, टोलवाटोलवीचं काही नाही, तुम्ही हिंदूंचे प्रतिनिधी आहात म्हणून तुमची भेट घ्यायला त्यांनी मला सांगितलं.
मग ते मुसलमानांचे प्रतिनिधी आहेत वाटतं? हो, ते स्वतःला तरी तसं मानतात. आणि मग गांधीजी, ते कुणाचे प्रतिनिधी आहेत? दोघांचे, हिंदूंचे आणि मुसलमानांचेही. असं म्हणून सुभाषबाबूंनी पोटभर हसून घेतलं. त्यांची मुद्रा लालबुंद झाली. मी गंभीरपणानं म्हणालो, रत्नागिरीला असताना माझी आणि गांधीजींची भेट झाली होती. त्यावेळी हिंदू मुस्लिम धर्मांवर आमची बरीच चर्चा झाली होती. सुभाषबाबूंनी मध्येच विचारलं, मग गांधीजींचं काय मत पडलं? त्यांना दोन्ही धर्माचा अभिमान वाटतो ना, म्हणून त्यांना वाटतं की आपण दोन्ही धर्मियांचे प्रतिनिधी आहोत. मी म्हणालो, त्यांच्या वाटण्याचा हा प्रश्न नाही, सत्य प्रतिपादनाचा प्रश्न आहे आणि गांधीजी सत्याला फार मानतात. सुभाषबाबू मिश्किलपणानं म्हणाले, असं तुम्हाला वाटतं? मी हसत म्हणालो, हा माझ्याही वाटण्याचा प्रश्न नाही, परंतु माणसाच्या काही समजुती पक्क्या असतात. आपण त्यांच्या पदरात अप्रामाणिकपणा टाकण्यात काहीच अर्थ नाही. निदान मी तरी टाकणार नाही. गांधीजी सत्याची कास धरून आहेत हे मला मान्य आहे. म्हणूनच मी त्यांना रत्नागिरीच्या भेटीत विचारलं होतं, विश्वम आर्यम कुर्वत ही वेदांचीच गर्जना आहे. सत्यपालन तर करच, पण सत्य प्रचारही कर. मग संकट येवोत वा न येवोत, सत्याच्या प्रचारासाठी वेळ पडली तर विरोधालाही तोंड दिलं पाहिजे. हिंदू धर्म आणि संस्कृती सत्य आहे अशी ज्यांची निष्ठा आहे त्यांनी असत्याशी अपरिहार्य असा झगडा देऊनही सत्याचा प्रचार केलाच पाहिजे. यावर गांधीजी म्हणाले होते, आपलं उभयतांचं ध्येय एकच आहे. आपल्या हिंदुस्थानच्या आणि हिंदू धर्माच्या गौरवार्थ आपण दोघंही झटत आहोत. म्हणजे हिंदू धर्माचा गौरव त्यांना अभिप्रेत आहे. यावर डोळे मिचकावून सुभाषचंद्र म्हणाले, त्यांना मुस्लिम धर्माचाही गौरव अभिप्रेत आहे. असं म्हणून ते पुन्हा हसत सुटले. त्यांचं हसणं संपल्यावर मी त्यांना म्हणालो, सुभाषबाबू, हिंदू मुस्लिमांच्या एकीचा प्रश्न किंवा कोण कोणाचा प्रतिनिधी आहे हा प्रश्न सध्या बाजूला ठेवा. मी तुम्हाला एक प्रश्न विचारू? त्याचसाठी तर मी इथे आलोय, तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आणि तुम्हाला सल्ला विचारण्यासाठी. सुभाषबाबूंच्या या सरळ बोलण्यावर मी त्यांना विचारलं, तिकडे घनघोर युद्ध जुंपलं असताना आणि हिंदुस्थानला त्या युद्धाचे चटके बसत असताना तुम्ही कलकत्त्यातील हा वेलचा पुतळा उखडून काय करणार आहात? माझ्या प्रश्नावर गंभीरपणानं ते म्हणाले, काहीतरी करून ब्रिटिशांविरुद्ध क्षोभ माजवला पाहिजे.
ते खरंय, पण ब्रिटिश सुलतानांचे सजीव पुतळे आपल्या छाताडावर नाचत असताना त्यांचे निर्जीव पुतळे नुसते उखडून काय मिळणार आहे? त्यापेक्षा. मी थांबलो. सुभाषबाबू माझ्याकडे टक लावून बघत होते आणि चित्त देऊन ऐकत होते. मी हळूच म्हणालो, सध्या तुमचे क्रांतिकारकांशी प्रत्यक्ष संबंध नसले तरी क्रांतीची कल्पना तुम्हाला मान्य आहे, ही गोष्ट मला माहिती आहे. आपण मागे काँग्रेस अध्यक्ष होता त्यावेळी आपण मला असेच गुप्तपणानं येऊन भेटला होतात. तुम्हाला क्रांतीचं वावडं नाही किंवा गुप्तता राखण्याचं तुम्हाला साकडं वाटत नाही. तुम्हाला मी एक क्रांतिकारक योजना सांगतो. ते सावरून बसले, अधिक एकचित्त झालेले दिसले. मी म्हणालो, हिंदू सभेच्या नावाखाली सध्या मी सैनिकीकरणाचा प्रचार करत आहे. युद्धाची ही संधी साधून हिंदूंनी सैन्यात शिरावं असा धूमधडाक्याचा प्रचार मी चालवलेला आहे. त्यासाठी लोक मला रिक्रूटवीर म्हणतात. म्हणून बिचारे, ज्यांना अंतस्थ कावे कळत नाहीत ते दुसरं काय म्हणणार? माझेच देशबांधव आहेत ते. मी त्यांच्यासाठी जळून उरलो आहे हे त्यांना माहीत नाही, म्हणून ते असं बोलतात. ते असो, मुख्य मुद्दा असा की या हिंदी सैनिक बांधवांना फितवून त्यांच्या बंदुकींची तोंड उलट्या दिशेला वळवून त्या सहस्त्रावधी हिंदी सैनिकांच्या बळावर हिंदुस्थानावर बाहेरून स्वारी करणं सहज शक्य आहे. ते शक्य झालं तर हिंदुस्थानातील ब्रिटिशांचं राज्य पत्त्यासारखं कोलमडून पडेल. पण हे झालं मात्र पाहिजे. मी उठलो आणि त्यांना रासबिहारी बोसांचं ताजं पत्र दाखवलं. मी म्हणालो, याच वर्षी जपान युद्धात पडेल असं त्यांनी स्पष्टच लिहिलंय. रासबिहारी नाही का ब्रिटिशांच्या हातावर तुरी देऊन निसटले? त्याप्रमाणे तुम्ही निसटून जावं आणि इटली जर्मनीच्या हाती पडलेल्या सहस्त्रावधी हिंदी सैनिकांचं नेतृत्व करावं आणि बंगालच्या उपसागरातून म्हणा किंवा ब्रह्मदेशातून म्हणा हिंदुस्थानावर स्वारी करावी आणि आपली मायभूमी स्वतंत्र करावी. मी थांबलो तरी ते बोलले नाहीत. मी सांगितलेल्या मार्गानं देशस्वातंत्र्याचं स्वप्न बघण्यात ते जणू गढून गेलेले दिसले. ते विचारतंद्रीत असतानाच मी म्हणालो, हे सारं करण्यास आपणच समर्थ आहात. आपण मनावर मात्र घेतलं पाहिजे. तरीही सुभाषबाबू गप्पच होते. मी सांगितल्याप्रमाणे पुढील बेत आखण्यात त्यांचं मन गुंतलं होतं की काय कोणास ठाऊक. त्यांना अधिक उत्तेजित करण्यासाठी मी म्हणालो, ते भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे सारे मृत्यूचा मुकुट घालून स्वातंत्र्याच्या शोधासाठी निघून गेले. वधस्तंभावरील त्यांचं रक्त अजून वाळलेलं नाही. तुमचा तो बंगाली क्रांतिकारक हेमचंद्र दास यानं तयार केलेला पहिला बॉम्ब तुमच्याच त्या खुदिराम बोसनं किंग्सफोर्डवर फेकला. त्या बॉम्बचा आवाज अजूनही विरलेला नाही. चाफेकरांचे आणि वासुदेव बळवंतांचे, त्याचप्रमाणे शेकडो बंगाली हुतात्म्यांचे श्वास अद्याप हवेत विरलेले नाहीत. या साऱ्या हुतात्म्यांच्या पवित्र स्मृतीस स्मरून आपण हा शस्त्रसंगर चालवला पाहिजे आणि तुम्हीच तो चालवू शकाल. त्यांनी होकारार्थी मान हलवली. त्यांच्या विशाल नेत्रात तेज दाटून आलं होतं. त्यांच्या भव्य भालप्रदेशावर ठाम निश्चय रेखला गेला होता. म्हणाले, ठीक आहे सावरकरजी, याचसाठी आपल्याकडे आलो होतो. तुमचा उभा जन्म शत्रूशी डावपेच खेळण्यात गेला, आम्हालाही डावपेच मिळाला. ठीक आहे, ठीक आहे सावरकरजी. अजूनही ते तंद्रीतच होते. त्यांच्या तंद्रीचा भंग करण्यासाठी मी म्हणालो, बोस महाराज, हा काही पहिला प्रयत्न होणार नाही. पहिल्या महायुद्धात आमच्या अभिनव भारताच्या सदस्यांनी जर्मन सम्राट कैसर याच्याशी संधान बांधलं होतं. त्यात तुमच्याच वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय यांनी प्रमुख भाग घेतला होता. हरदयाळ, पिल्ले, आचार्य हे आमच्या अभिनव भारताचे सदस्य होतेच होते. स्वामी विवेकानंदांचे बंधू डॉक्टर भूपेंद्रनाथ हेही होते. स्वतंत्र हिंदुस्थानचं पहिलं तत्कालिक अस्थायी शासन त्यांनी बनवलं. तुम्हाला काहीच अवघड नाही. त्यानंतर एके दिवशी सिंगापूरची आझाद हिंद नभोवाणी गरजू लागली. It is heartening to know that Veer Savarkar is fearlessly exhorting the youths of India to enlist in the armed forces. These enlisted youths themselves provide us with trained men and soldiers for our Indian National Army. मी केलेल्या सैनिकीकरणाच्या प्रचाराची नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सिंगापूरच्या नभोवाणीवरून प्रांजळ मान्यता दिली होती. लहानपणापासून माझ्या मनात स्थिर झालेला विचार सिद्ध झाला होता. सैनिकांनी बंदुकींची तोंड शत्रूकडे वळवली होती. केवळ हेटाळणीनं मला दिलेली रिक्रुटवेर ही पदवी सार्थ ठरली होती, मानाची ठरली होती. चलो दिल्ली, आगे बढो, जय हिंद या विजयी घोषणांनी सारं वातावरण कोंदून गेलं होतं. नेताजी वीरपुरुष ठरले होते. व्यक्तिगत प्रतिष्ठेची मला मुळीच अभिलाषा नव्हती. माझं तत्व विजयी झालं होतं. रणाविण स्वातंत्र्य मिळणार नव्हतं, कधीच मिळत नसतं. बहादूरशहाची तलवार लंडनचे दरवाजे ठोठवायला निघाली होती.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.